सर्वांना नमस्कार. मित्र, लैंगिक संबंध किंवा शारीरिक सुख याच्याबद्दल बोलणं आपल्याकडे एवढं सर्रास बोललं जात नाही किंवा ते एवढं चांगलं समजलं जात नाही. परंतु एक डॉक्टर म्हणून त्याच्यातल्या ज्या काही रिअल फॅक्ट्स असतात, ज्या काही त्याच्यातल्या एकदम सत्य गोष्टी असतात, त्याबद्दल बोलणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो. आरोग्य शिक्षणाचा भाग म्हणून ते आपल्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करत आहे. आज आपण पाहूया की लैंगिक संबंधाचे, शरीर सुखाचे काय फायदे असतात. फक्त हे सुरू करण्यापूर्वी मी अगोदर एक सांगेन की एक लक्षात ठेवलं पाहिजे की आती तिथं माती असते, हे प्रिन्सिपल इथं पण लागू पडत असतं. मग आपल्या वयाप्रमाणे साजेसं किंवा आपल्या व्यक्तिमत्वाप्रमाणे, प्रकृतीप्रमाणे त्याप्रमाणे ह्याचा आनंद घेतला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट सांगेन की आती तर नकोच आहे, परंतु एक प्रिन्सिपल ते म्हणजे की लग्नाआधी जय हनुमान आणि लग्नानंतर जय श्रीराम. समजने वाले को इशारा काफी होता है. याच्याबद्दल जास्त बोलण्याची गरज नाही. आयुष्य म्हणजे फक्त शंभर मीटर किंवा दोनशे मीटर अशी पळण्याची रेस नाही. लाईफ म्हणजे एक लांब पळायला लावणारी मॅरेथॉन आहे. आणि म्हणून आपण जे म्हणतो की लंबी रेसचा घोडा किंवा लाँग टर्म गोल्स आपण म्हणतो, तर तिथे आपल्याला यशस्वी होता आलं पाहिजे. संपूर्ण आयुष्य याच्यामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला आनंद घेता आला पाहिजे. याच्यासाठी या गोष्टीकडं तशा नजरेनं पाहिलं पाहिजे. तर याचे फायदे जे आहेत त्या फायद्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे महत्त्वाचे जे फायदे आहेत ते आपण पाहूया. यानं ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहायला मदत होते. तसंच त्या व्यक्तींची रोगप्रतिकारशक्ती, इम्युनिटी चांगल्या प्रकारे वाढते. तसं हृदयाचं आरोग्य चांगल्या प्रकारे सांभाळायला किंवा चांगल्या प्रकारे टिकवायला पण याचा फायदा होतो. तसंच डिप्रेशन म्हणजे निराशेतून ती व्यक्ती बाहेर येऊ शकते, म्हणजे उत्साही आनंदी राहू शकते, तिचा मूड चांगल्या प्रकारे बनू शकतो, ताणतणाव डोक्यावरचे कमी होऊ शकतात. तसंच स्वतःबद्दलचा आत्मविश्वास म्हणा, स्वाभिमान म्हणा, अभिमान म्हणा, अशा व्यक्तींचा चांगल्या प्रकारे वाढतो. तसंच मूड चांगल्या प्रकारे वाढतो आणि प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट याप्रमाणे त्यांच्यामध्ये परिपूर्णता पण यायला लागते. आणि ब्लॅडर कंट्रोल म्हणजे लघवीवरचं नियंत्रण किंवा लघवीच्या पिशवीवरचं नियंत्रण पण याच्यामध्ये चांगल्या प्रकारे मिळू शकतं. असे फायदे जे आहेत हे लैंगिक संबंध किंवा शारीरिक संबंधाच्या बाबतीमधले हे समजून घेतले पाहिजे. आणखी याच्या पुढचे जे फायदे आहेत की वेदना ज्या असतात शरीराच्या किंवा जे काही थोडंसं दुखल्यासारखं वाटत असतं ते पण यानं कमी वाटायला सुरुवात होते, वेदना कमी होतात, झोप चांगल्या प्रकारे लागायला मदत होते. तसंच हार्मोन्स जे असतात बॉडीमधले हे हार्मोन्स चांगल्या प्रकारे स्त्राव होतात, नियंत्रणात राहतात. हार्मोन्स खूप जास्त पण होणार नाही शरीरातले, हार्मोन्स खूप खाली पण राहणार नाही शरीरातले. अशा प्रकारे नियंत्रण व्हायला मदत होते. तसंच जोडीदाराशी आपल्या जवळीक चांगल्या प्रकारे निर्माण होत असते. आपलेपणा, प्रेम वाढण्याचं हे एक महत्त्वाचं आहे. हे नात्यातला एक आत्मा असलेला हा भाग आहे. तसंच याचा एक्झरसाईजसारखा पण वापर होतो. एक्झरसाईजच असते ही एक छोट्या प्रकारची. त्यामुळं काय होतं की कॅलरीज बर्न व्हायला पण मदत होते, आरोग्य चांगलं राहायला पण मदत होत असते. तसंच पुरुषांच्यामध्ये प्रोस्टेटचा कॅन्सर होण्याची शक्यता कमी होत राहते आणि पुरुष किंवा स्त्रिया जास्त तरुण दिसायला लागतात. त्यांचं सौंदर्य पण चांगल्या प्रकारे राहतं. लवकर त्या वार्धक्य किंवा म्हातारपणाकडे लवकर जात नाहीत. त्वचेवरचा जो ग्लो असतो, एक टवटवीतपणा असतो चेहऱ्यावरचा, त्वचेवरचा, तो चांगल्या प्रकारे राहतो. तसंच शरीरामध्ये याच्यामुळे नायट्रिक ऑक्साईडची जी पातळी असते ती चांगल्या प्रकारे वर राहते, चांगल्या प्रकारे टिकून शरीरात राहते. त्यामुळे रक्तवाहिन्या ज्या असतात त्या चांगल्या प्रकारे मोकळ्या राहतात. त्यामुळे रक्तपुरवठा सगळ्या शरीराला चांगल्या प्रकारे होतो आणि रक्तपुरवठा चांगल्या प्रकारे होत असल्यामुळं सगळ्या पेशी, अवयव आणि संस्था चांगल्या प्रकारे कार्य करत राहतात. त्यामुळे त्वचासुद्धा तजेलदार दिसते आणि टवटवीतपणा चांगल्या प्रकारे होतो आणि ऑक्सिजनची पातळी शरीरातली चांगल्या प्रकारे मेंटेन होते. आता रक्तपुरवठा चांगल्या प्रकारे मिळाल्यामुळं मेंदूसुद्धा चांगल्या प्रकारे कार्य करतो. म्हणजे मेंदूचा जो उत्साह असतो, मानसिकता जी असते ती चांगल्या प्रकारे राहते आणि मेंदूची जी सगळी कार्य असतात ती कार्य सगळी चांगल्या प्रकारे पार पडत राहतात. ते व्यक्ती चांगल्या गोष्टी आत्मसात करायला किंवा सकारात्मक वृत्तीनं किंवा आपण विधायक वृत्तीनं म्हणजे कन्स्ट्रक्टिव्ह वर्क करायला ती व्यक्ती प्रवृत्त होते. त्याला उत्साह असतो, त्या व्यक्ती नाराज होत नाहीत, आनंदानं सगळी कामं करायला लागतात, चांगल्या गोष्टी त्यांना आवडायला लागतात. आता चांगल्या माणसांच्या सोबत, चांगल्या व्यक्तींच्या सोबत मग त्यांचे जे सगळे रिलेशन्स असतात हे पण सगळे चांगले बनायला लागतात आणि त्यामुळे यशस्वी व्हायला आयुष्यामध्ये त्याला मदत होते. त्याचा इंटरेस्टेड जे व्यक्ती असतात, ज्याला आयुष्यामध्ये इंटरेस्ट यायला लागतो, ते व्यक्ती स्वतःवर पण प्रेम करायला लागतात आणि स्वतःवर प्रेम करणारी व्यक्ती इतरावर प्रेम करू शकत असते, स्वतःवर काळजी करणारी व्यक्ती इतरांची काळजी करू शकत असते. म्हणून जो स्वतःवर प्रेम करायला लागतो, काळजी करायला लागतो, तो आपल्या बिझनेस, आपले जे काही करिअर असेल, आपले जे काही नोकरी असेल, धंदा असेल, काय असेल, त्याच्यामध्ये पण चांगल्या प्रकारे लक्ष द्यायला लागतो आणि तिकडं पण यशस्वी व्हायला लागतो. म्हणून असं पहा की ज्या ज्या व्यक्ती मोठ्या झालेल्या जगातल्या ज्या लैंगिक बाबतीमध्ये जास्त ॲक्टिव्ह होत्या त्या व्यक्ती चांगल्या प्रकारे यशस्वी झालेल्या आहेत. फक्त एवढाच एक पॉईंट नाही, त्यांनी काय केलेलं आहे याच्यामध्ये की सेक्शुअल एनर्जी ट्रान्सम्यूट केलेली आहे. हे समजायला थोडंसं अवघड आहे. ही एनर्जी कन्व्हर्ट करता येणं, ह्या एनर्जीचं रूपांतर करता येणं, याच्यासाठी थोडासा अभ्यास लागतो, थोडीशी स्टडी लागते आणि त्याप्रमाणे तुम्ही जर प्रयत्न केलात, जेव्हा हे तुमच्यात जमेल त्यावेळेला जे आपण सांगितलं की जगातली ती माणसं, त्या व्यक्ती उच्च पातळीवर गेल्या, त्यांनी खूप काही यशस्वी झाले आणि खूप काही त्यांनी मिळवलं आयुष्यामध्ये, तर त्यांनी ही एनर्जी ट्रान्सम्यूट केली, ही एनर्जी त्यांनी रूपांतरित केली आणि ही एनर्जी अशा प्रकारे वापरली. तर हे वापरता आलं पाहिजे. याचं सगळ्यात मोठा जो ताकद आहे, ही ताकद अशा प्रकारे आपण वापरू शकतो. फक्त ही ताकद फक्त शरीर संबंधापुरतीच मर्यादित राहू शकत नाही, ही ताकद वापरली पाहिजे, ही ताकदीचा फायदा घेतला पाहिजे. आणि ही ताकद ज्यांनी ज्यांनी वापरली त्यांना त्यांना आयुष्यामध्ये अमर्याद यश मिळालं, त्या माणसं आयुष्यात खूप मोठी झाली. तर हे पण करायला तुम्हाला जमू शकतं, प्रयत्न केला पाहिजे आणि हे चांगल्या प्रकारे खूप जणांना साध्य होतं. तसंच आता याच्यामध्ये जे काही फायदे असतात, स्त्रियांच्यामध्ये मासिक पाळीमध्ये जर काही तक्रारी असतील, त्रास असतील, पोट दुखणं असेल, जास्त कमी जास्त जाणं असेल, तर जिथं नियमितपणानं आपल्या जोडीदाराबरोबर आनंदानं लैंगिक संबंध चालत असतात तिथे ह्या ह्या पण तक्रारी कमी होत राहतात. तसंच पेल्विक मसल जे असतात, म्हणजे ओटीपोटाचे स्नायू जे असतात किंवा पेल्विस फ्लोअर ज्याला म्हणतात त्याचे स्नायू असतात, ते पण स्ट्रॉंग व्हायला, मजबूत व्हायला त्याच्यामुळे मदत होत राहते. तसंच एवढ्या आनंदी वातावरणामध्ये किंवा एवढ्या सगळ्या चांगल्या परिणामामुळं डोकेदुखीसारखे आजार वगैरे मागं लागत नाहीत. निराश होणं किंवा काय करावं कळेना, रिकामी व्यक्ती किंवा रिकामं मन असं राहत नाही. ते व्यक्ती चांगल्या प्रकारे राहते आणि त्या अवयवांची पण चांगल्या प्रकारे वाढ किंवा चांगल्या प्रकारे मेंटेनन्स त्या अवयवाचं टिकून राहत असतं. फक्त आपण हे सगळे फायदे जे सांगितले हे फायदे तेव्हाच मिळू शकतात जेव्हा तुम्ही तुमचा आहार व्यवस्थित घ्याल, आहार चांगल्या प्रकारे घ्याल आणि व्यायाम नियमित कराल. जे आरोग्याचे नियम आहेत ते तुम्ही पाळाल, मानसिकता चांगली पाळाल, स्वच्छता आहे, शांतता आहे, मानसिकता आहे, या पण सगळ्या गोष्टी केल्यानंतरच हे सगळे फायदे मिळू शकतात. फक्त हे फायदे आहेत म्हणून तीच गोष्ट केल्यानंतर मिळतात असं होत नाही. आणि एक गोष्ट मी सांगितलं की आरोग्याचे नियम पाळले पाहिजेत तरच हे तुम्ही मॅरेथॉन जिंकू शकता. आणि दुसरं आपण सांगितलेली गोष्ट जी सुरुवातीला ते मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की आत्ती तिथं माती होत असते म्हणून त्याच्यात वाहत जायचं काम नाही केलं पाहिजे. पाण्यामध्ये जेव्हा आपण उडी मारतो तेव्हा तिथं पाण्यात पोहता आलं पाहिजे, पाण्यात बुडून नाही गेलं पाहिजे किंवा नदीमध्ये त्यासमोर वाहून नाही गेलं पाहिजे. असं स्वतःच आयुष्य याच्यात वाहून जाणार नाही याची पण काळजी घेतली पाहिजे. आणि एक वाक्य पुन्हा लक्षात ठेवण्यासाठी पुन्हा उच्चारतो की लग्नाआधी जय हनुमान आणि लग्नानंतर जय श्रीराम हे पाळणं अत्यंत आवश्यक आहे. हे सगळ्या प्रकारे आनंदानं सगळं आणि नियम पाळून, आरोग्याचे नियम पाळून सगळं केलं तर सगळा आनंद आयुष्यभर टिकण्यासारखा चालेल. तर हे सगळं करूया, हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, इतरांना पाठवा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.